मुंबईहून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. उज्ज्वल निकम यांना भाजपचं तिकीट, उत्तर मध्य मुंबईतून उमेदवारी. मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघात भाजपने बडा चेहरा मैदानात उतरवलेला आहे. ज्येष्ठ कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांना भाजपने तिकीट जाहीर केलं आहे. त्यामुळे आता या मतदारसंघात काँग्रेसच्या वर्षा गायकवाड विरोधात उज्ज्वल निकम अशी लढत होणार आहे. दुसरीकडे भाजपने विद्यमान खासदार पूनम महाजन यांचं तिकीट कापलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून भाजपने या जागेवरील उमेदवारी राखून ठेवली होती. विद्यमान खासदार पूनम महाजन यांना तिकीट दिलेलं नव्हतं, त्यामुळे त्यांचा पत्ता कट होणार हे निश्चित होतं. मात्र अनेक दिवसांपासून या जागेवर भाजप कोणाला उमेदवारी देणार याबाबतची उत्सुकता होती. अखेर भाजपने ज्येष्ठ कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिलेली आहे. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघासाठी ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना महायुतीकडून उमेदवारी देण्यात आली आहे. पूनम महाजन यांना मतदारसंघात होत असलेला विरोध यामुळे भाजपनं नव्या चेहऱ्याला संधी दिली आहे. उज्ज्वल निकम हे सरकारी वकील आहेत. अनेक खटल्यांमध्ये त्यांनी महत्त्वाची कामगिरी बजावलेली आहे. दहशतवादी कसा विरोधात खटल्यात त्यांनी सरकारी वकील म्हणून काम पाहिलेलं आहे. त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलेलं आहे.
भाजपकडनं तुम्हाला उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे?
सर्वात प्रथम मी आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी, भाजपचे अध्यक्ष नड्डाजी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी, त्याचप्रमाणे मुंबई प्रदेशचे अध्यक्ष आशिषजी, या सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. खरं म्हणजे ही माझ्यावर मोठी जबाबदारी आहे याची मला कल्पना आहे. राजकीय क्षेत्राचा तसा फारसा अनुभव नसताना देखील ही एक नवीन जबाबदारी माझ्यावर होती. पण ज्या वेळेला मी वकिली व्यवसायाला सुरुवात केली त्यावेळी देखील या मुंबापुरीतच अनेक महत्त्वाचे खटले की जे देशहितासाठी या देशातील सामान्य नागरिकांना एक विश्वास देण्याचं काम मी वकिली माध्यमातून आजपर्यंत करत आलेलो आहे.
राजकारण हा माझा प्रांत जरी नसला तरी 2014 पासून मी या देशातील जी काही स्थित्यंतर झालं त्या स्थित्यंतराचा बारकाईने अभ्यास केला आणि माझी खात्री होत चालली की भारताची छबी आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्मवरती जर चांगली नेण्याचं काम जर केलं असेल तर भाजपाचे पंतप्रधान मोदीजी यांनी केलेलं आहे. भारताची एक वेगळी छबी संपूर्ण जगात आज आपण निर्माण करू शकलो. याचं श्रेय निश्चित मोदीजी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना आहे, यात शंका नाही. परंतु कायदा देखील भारतामधला हा महत्वाचा आहे. सामान्य माणसाच्या दिनदुबळ्यांकरता एक आधार असावा. या दृष्टिकोनातून देशाची सुरक्षितता आणि सार्वभौमत्व हे कसं अबाधित राहील हे लक्षात ठेवूनच मला भाजपमध्ये प्रवेश करावासा वाटला आणि म्हणून आज मी मुंबई मध्य उत्तर याचं प्रतिनिधित्व करण्यास सज्ज झालो. आपल्या माध्यमातून मी एवढीच सगळ्यांना खात्री देईल की या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व यापूर्वी देखील स्वर्गीय मनोहरजी जोशी यांनी उत्कृष्ट प्रकारे केलेलं आहे, रामदासजी आठवले यांनी केलेलं आहे, तरुण पूनमताई यांनी देखील केलेलं आहे आणि त्यांनी या मतदारसंघाचे अनेक प्रश्न संसदेमध्ये उपस्थित केले होते आणि त्या दृष्टिकोनातून देखील ही एक चांगली परंपरा लोकशाही सुदृढ होण्याकरता त्याचं मी पालन करेल एवढीच ग्वाही देतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.